तुम्हाला असं वाटतं की मुलांनी काहीतरी हेल्दी टेस्टी असं खावं आणि तेही आपण घरी बनवून द्यावं, तर ही रेसिपी नक्की पहा. आज आपण crispy chapati बनवणार आहोत, ज्यामध्ये मुलांना आपण भरपूर प्रमाणात भाज्या घालून देऊ शकतो आणि चवीला खूप छान लागतं. पिझ्झा बर्गरपेक्षाही टेस्टी आपण ही crispy chapati घरी बनवणार आहोत. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये आपण ही crispy chapati बनवणार आहोत. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर यासाठी बघा इथे मी घेतलेली आहे कणिक, मळून घेतलेली आहे, गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे मी. आता तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं त्यानुसार तुम्ही पीठ मळून घ्या. तर इथे आपल्याला थोडंसं पीठ मळून घेतल्यानंतर याचे ना मोठ्या साईजचे मी गोळे करून घेते, म्हणजे काय होईल आपल्याला याला लाटायला सोपं पडेल, कारण आपण एकदम पातळ आणि छोटी लाटली तर आपल्याला शेप द्यायलाही सोप कठीण होईल. त्यामुळे रोजच्या आपण पोळीसाठी जेवढं कणिक घेतो ना त्यापेक्षा थोडीशी मोठी पोळी मी इथे लाटणार आहे. त्यामुळे असे मोठे गोळे मी बनवून घेते. तर या पद्धतीने बघा इत एवढ्या साईजचे मोठे गोळे बनवून घेतल्यानंतर याला सुकं पीठ लावायचं आणि आपल्याला ही पो पोळी जी आहे मोठ्या प्र साईजची लाटून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर उरलेल्या पोळ्या असतील त्यापासूनही बनवू शकता, पण आपण मुलांना ताजं काहीतरी बनवून देऊ शक देणार आहोत, त्यामुळे मग इथे मी हा ताजं पोळी लाटून बनवणार आहे. आता हे तुम्ही टिफिनलाही मुलांना देऊ शकता, मुलंही आवडीने खातील. तर इथे मी पोळी बघा एकदम पातळ अशी लाटून घेते. ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये बनवून दिलात ना तर मुलं नेहमी याच पद्धतीने तुम्हाला सांगतील की मम्मी हे पिझ्झा बर्गरपेक्षा हे खूप छान लागतं, तर मला बनवून देत जा. तर पोळी बघा थोडी मोठ्या साईजची मी लाटून घेते आहे. तर या पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. आता गॅसवरती मी पॅन तापत ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला ही पोळी शेकायला सोपी पडेल. तर एकसाथ तुम्ही सर्व पोळ्या बनवून घेऊ शकता किंवा मग एक एक पोळी लाटून शेकू शकता. तर इथे मी थोड्या पोळ्या लाटून घेते सर्व आणि त्यानंतर आपण वळूया गॅसकडे. तर अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे. मी गॅसवरती पॅन ठेवते आणि पॅन तापला का आपण ही chapati आहे पॅनवरती घालून घेणार आहोत. पॅन मध्यम आचेवरती आपण ठेवलेला आहे गॅसवरती आणि मध्यम आचेवरती आपण ही पोळी शेकून घेणार आहोत. आपल्याला एकदम अशी तेल वगैरे लावून शेकायची नाही आहे, फक्त अशीच बिना तेलाची आपण ही पोळी शेकून घेणार आहोत.
तर हलकासा कलर येईपर्यंत आपण शेकून घेणार आहोत. तसंही आपण त्याला नंतर खरपूस अशी भाजणार आहोत, त्यामुळे मी थोडा हलका याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ही पोळी शेकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी ह्या पोळ्या शेकून घेते. तर पटापट आपण अशाच पद्धतीने सर्व पोळ्या ज्या आहेत शेकून घेऊया, म्हणजे काय होईल आपल्याला पुढे snacks बनवायला सोपं पडेल आणि थोड्या मोठ्या साईजच्या लाटल्यामुळे आपल्याला शेप द्यायलाही सोपं पडतं, कारण आपण त्यामध्ये जर छोटी पोळी लाटली तर मग त्या भाज्या आपण जेव्हा भरू तेव्हा त्या बाहेर येऊ शकतात, त्यामुळे मोठ्या साईजच्या अशा पोळ्या लाटून घ्या. तर पोळ्या आपल्या सर्व भाजून झालेल्या आहेत. आता वळूया आपण पुढच्या कृतीकडे. तर पोळ्या आपल्या तयार आहेत. इथे मी थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या घेऊ शकता. कांदा, सिमला मिरची, टोमॅटो, तुम्ही इथे कोबी घेऊ शकता, मशरूम आवडत असेल तर घेऊ शकता. आता काय करायचं आहे, पोळीला मध्यभागी आपल्याला अशी चीर द्यायची आहे एका साईडने, कारण आपल्याला याला असं फोल्ड करायचं आहे. त्रिकोण फोल्ड तीन फोल्ड झाले पाहिजेत. तर बरोबर अशी तीन फोल्ड होईल इथपर्यंत आपण ही पोळी कट करून घ्यायची आहे. तर बघा आता हा जो आपल्याला लाईन मिळाली आहे त्यामध्ये आपण भाज्या भरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला शेप द्यायला सोपं पडेल. तर सर्वप्रथम काय करते मी ना, पोळीला बटर लावून घेते. बटर, लोणी, तुम्हाला जे आवडतं ते घी लावू शकता. तर इथे गरम गरम पोळीला मस्तपैकी बटर लावून घेऊया. यामध्ये तुम्हाला ना सँडविचचा, पिझ्झाचा सर्व फ्लेवर येणार आहेत. तुम्हाला जसं बनवायचं असेल तसं तुम्ही ही प-, snacks बनवू शकता. तर बटर लावून घेतल्यानंतर इथे मी लावते शेजवान चटणी. याऐवजी तुम्ही टोमॅटो केचपही लावू शकता किंवा हिरवी चटणीही लावू शकता. तर शेजवान चटणी मी लावून घेते. तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला जे सॉसेस आवडतात ते लावू शकता. तर पूर्ण व्यवस्थित चपातीला आपण ही शेजवान चटणी लावून घेणार आहोत. त्यानंतर यावरती आपण भाज्या ठेवणार आहोत. तो थोड्या थोड्या भाज्या ठेवायच्या आहेत. जो आपण त्रिकोणमध्ये करून घेतला होता तेवढ्याच भागावरती, म्हणजे आपल्याला शेप द्यायला सोपं पडेल. तर कांदा, सिमला मिरची, कोबी, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुमची मुलं खात नाहीत त्या भाज्या तुम्ही इथे घालू शकता. तर मी इथे थोड्याशाच भाज्यांचा वापर करून हे snacks बनवणार आहे, किंवा उकडलेला बटाटाही घालू शकता. तर बघू शकता आता हे भाज्या लावून झालेले आहेत. तर वरून तुम्ही आवडत असेल तर इथे मी पिझ्झा मिक्स घालते, मिक्स हर्ब्स वापरू शकता किंवा सँडविच मसाला असेल तोही वापरला तरी खूप छान लागतो. तर इथे मी मिक्स हर्ब्स वापरलेले आहेत. वरून थोडेसे चिली फ्लेक्स थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत. आता आपण यावरती थोडंसं हलकंसं मीठ घालून घेऊया, कारण भाज्यांमध्ये मीठ नाही आहे, त्यामुळे भाज्यांना लागेल एवढं मीठ थोडंसं लावून घेते. मेयोनीज घालते आहे. मेयोनीज आवडत असेल मुलांना तर नक्की घाला, खूप क्रीमी असं हे टेक्स्चर येतं snacks ला. आता वरून मी चीज किसून घालते.
चीज मुलं खूप आवडीने खातात, त्यामुळे चीज भा चीज घातला तर भाज्याही आवडीने खातील, त्यामुळे चीज क्यूब तुम्ही घेऊ शकता, मोझरेला चीज, तुमच्याकडे जे चीजची स्लाईस असेल तीही वापरू शकता. आता बघा या पद्धतीने आपण ही चपातीला असं फोल्ड देऊन घेणार आहोत. चीज स्लाईस जरी ठेवला तरी मस्त टेस्टी आपलं snacks होईल. आता परत पॅन मी गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावरती थोडंसं बटर घालते, जास्त नाही, थोडंसं हलकासं बटर लावून आपण हे बटरवरती ही crispy chapati भाजून घेणार आहोत. छान असं मध्यम गॅसवरती chapati कुरकुरीत होईपर्यंत आपण ही भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने बटर लावूया. आपण काय करतो, भाज्या ब्रेडमध्ये वगैरे भाज्या घालून मुलांना देतो सँडविच म्हणून, त्यापेक्षा हे चपातीमध्ये घालून दिला तर मुलं खरंच खूप आवडीने खातील आणि हेल्दीही नाश्ता होईल. मुलं संध्याकाळच्या टी टाईमसाठी किंवा टिफिनमध्येही उत्तम पर्याय आहे, तर नक्की बनवून द्या मुलांना आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. दोन्ही साईडने बघा मस्त खरपूस होईपर्यंत आपण ही भाजून घेणार आहोत. थोडासा हलकासा बटर लावते अजून मी. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. तर नेक्स्ट भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छान छान रेसिपीसोबत.